महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बस चालकाकडून चिमुकल्या शालेय विद्यार्थ्यांना मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना आहे पालघर तालुक्यातील सातपाटी येथील. पालघरच्या भगिनी समाज शाळेतून सातपाटी येथे घेऊन जाणाऱ्या विद्यार्थ्यांना चालकाकडून मारहाण केल्यात आल्याची घटना बसमध्ये घडली होती. तर बसमध्ये विद्यार्थ्यांनी गोंधळ घातल्याने मारहाण केल्याचा आरोप देखील केला जातोय. तर या संपूर्ण घटनेमुळे पालकांच्या आक्रमक पवित्र्यानंतर सातपाटी पोलीस ठाण्यात चालकाविरोधात अखेर गुन्हा दाखल करण्यात आला. तर मारहाण करणाऱ्या चालकाला निलंबित करावं अशी देखील पालकांकडून मागणी करण्यात येत आहे.
बोला बोला.
अरे त्याचा कॉलर पकडलेला व तिला हात उचललेला तिच्या अंगावर.
एक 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 जण बोला.
ड्रायव्हरने आराध्याचा कॉलर पकडलेला, तिला श्वास नाही घ्यायला जमत होता.
आणि सांगतो शाळेत कशासाठी जातात तुम्ही, गु खायला का जातात?
आईवरनं शिव्या द्यायला लागलेला. खूप घाण घाण.
जोरात बोल, जोरात बोल.
म्हणजे ड्रायव्हर तिला खूप घाण घाण शिव्या द्यायला लागला. तिचा कॉलर पकडून तिच्या अंगावर हात उचललेला. ती
आणखी आणखी कोण आहे? आणखी कोण सांगतोय? बोल.
ती ती काका बोलले तिला की गाडीला काय झालं तुम्ही जबाबदारी घेतली का? मी बोलले काका तुम्ही ना गाडी नवी देईल पण मुलगी नाही नवीन येणार असं त्यांना बोलले का.
आणखी कोण काय सांगू आहे?
आणि मुलाचे कानफडत वगैरे मारायला लागलेला.
कुठल्या मुलाच्या कानफाटात मारलेलं आहे?
कानफडत नाही, काम छातीवर मारला, छातीवर,
कुठे आहे प्रीत? प्रीत कुठे आहे? प्रीत कुठे आहे? प्रीत प्रीत कोण आहे?
छातीवर मारला.
प्रीत इकडे. हा, काय केलं बेटा सांग.
मला मारला थोबड्यात वगैरे
आणखी काय काय केलं?
आणि शिव्या देत होता. त्याला विचारा शिव्या कशा.
प- पहिला सुरुवातीला काय काय केलं? कोणी का कोणी काय केलं मला सांगा.
आता मला नव्हतं माहित ते पहिला काय मग तो शिव्या देत आला, मी बोला शिव्या का देतो.
कोणच नाही काय करत. आम्ही जर वेळ बोलत होते ना तर ते शिव्या देत होते.